नमस्कार मित्रहो मी आपला मंगेश साबळे बोलतोय मित्र तसा पूर्ण महाराष्ट्र राज्याचा आहे परंतु मी फुलंबरी तालुक्यापर्यंत बोलतो काही वर्षापूर्वी शासनानं कर्जमाफीची घोषणा केली होती आणि सांगितलं होतं की जे नियमित कर्ज भरतात त्यांना पन्नास हजार प्रोत्साहनपर अमाऊंट देण्यात येईल मात्र अजूनपर्यंत शेतकरी नियमित कर्ज भरताय कुठलेही अमाऊंट त्यांना देण्यात आलेले नाही सरकारी जी आर असताना देखील शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये की ज्यांनी कर्ज बुडवलं त्यांचं सरकारनी माफ केलं पण आपण कर्ज भरतोय शेतीची पांगाडी असताना दुष्काळ असताना देखील प्रोत्साहनपर अमाऊंटची वाट या ठिकाणी शेतकरी बघत आहे यावर कुठलीही कारवाई झालेली नाही शासन फक्त आश्वासनं देत आहे मागचे जे जुने जी आर आहे मागच्या ज्या जुन्या योजना आहे त्या तशाच पडू नये मात्र नवीन योजना शासन काढत आहे मित्र दुसरा मुद्दा असा आहे पीक पीक कर्जाचा या ठिकाणी पीक विम्याचा या ठिकाणी पीक विमा देण्यात आला मात्र पंच्याहत्तर टक्के शेतकरी या योजनेतून वगळण्यात आले आणि पीक विमा कंपनीकडनं शुल्लक कारण देऊन हे वगळण्यात आलेले आहे त्याचं कारण असं आहे की या दिवशी या शेतामध्ये पाऊस पडलेला नव्हता म्हणून त्याचा पीक विमा रजेक्ट करण्यात आलेला आहे मात्र त्याच बांधावर दुसऱ्या शेतकऱ्याला दुसऱ्या शेतकऱ्याच्या वावरामध्ये पाऊस पडलेला आहे आणि त्याला पीक विमा मिळालेला आहे एका गावामध्ये चार चार पाच पाच शेतकऱ्यांना पीक विमा मिळतं आणि बाकीच्या शेतकऱ्यांना मिळत नाही नेमके याचे काय ध्येय धोरण आहे हे पीक विमा भरताना कंपनीनं शेतकऱ्याला सांगितलं नाही जी आर स्पष्टपणे शेतकऱ्याला सांगितलं नाही तक्रार कशी करायची असते तक्रार कोणाकडे करायची असते तक्रार कोण करणार असत हे सुद्धा सांगितलं नाही म्हणून शेतकरी संभ्रमात आहे आणि म्हणून तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलंय तिसरा मुद्दा असा आहे की या फुलंब्री तालुक्यामध्ये अचानकपणे अचानकपणे माहिती न देता शेतकऱ्यांचं गोरगरीब कष्टकरी जनतेचं राशन बंद करण्यात आलंय त्या राशन दुकानदाराकडे गेलं तर ते म्हणते तुमचं नाव शेतकऱ्यामध्ये टाकण्यात आलंय तुम्हाला राशन मिळणार नाही शेतकरी इथं आला तर इथं म्हणते वरतूनच तुमचं नाव डिलेट झालंय नेमकं ते नाव कुणी डिलेट केलंय ते नाव कुठं गेलंय त्यांना राशन का मिळत नाहीये त्याच्या बदल्यात त्यांना काय मिळणार आहे हा खूप मोठा संभ्रम जनतेमध्ये आणि म्हणून फुलंब्री तालुक्यातील अचानकपणे कुणालाही नोटीसद्वारे एखाद्या कागदाद्वारे माहिती न देता गोरगरीब कष्टकऱ्यांचं बंद केलेलं राशन तात्काळ सुरू करावं अशा असे याच्या तीनही मुद्द्याचं निवेदन सन्मान्य तहसीलदार साहेबांना दिलंय आणि आठ दिवसामध्ये या मुद्द्यांवर कारवाई न झाल्यास मंगेश साबळे स्टाईलला आंदोलन करण्यात येईल असा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे पुढील आठ दिवसामध्ये प्रोत्साहनपर अमाऊंटवर शासनाशी काय चर्चा होते का प्रोत्साहनपर अमाऊंट दिला नाही नवनवीन योजना करायच्या श्रावण बाळ योजनेला संजय गांधी योजनेला सहा सहा महिने पगार नसते आणि लाडका भाऊ काढायचा लाडकी वहीन काढायची चॉकलेट देण्याचं काम सरकार या ठिकाणी करत आहे प्रत्येक शेतकरी प्रत्येक सरकार शेतकऱ्याला गृहित धरून शेतकऱ्याचा अपमान या ठिकाणी करत असते आणि म्हणून पुढील आठ दिवसामध्ये आमच्या या, आम या मागण्यावर जर का कारवाई झाली नाही तर मंगेश सावळे स्टाईल आंदोलन करण्यात येईल असं निवेदन आम्ही तहसीलदारांना दिले धन्यवाद मित्र जय जवान जय किसान ऐकलं मंगेश साबळे काय आहेत म्हणजे प्रत्येकाची एक आंदोलन करण्याची वेगवेगळ्या पद्धतीची स्टाईल असते अगदी त्याच पद्धतीनं मंगेश साबळे यांनी आता त्यांची स्वतःची आंदोलन करण्याची एक वेगळी स्टाईल केली आहे कारण की मंगेश साबळे हे एका गावचे सरपंच आहेत आणि ते शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी गावकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करत असतात आणि त्यांच्या त्याच आंदोलनामधून गावकऱ्यांना शेतकऱ्यांना न्यायसुद्धा मिळतो त्यांच्या सुद्धा पूर्ण होतात आता मंगेश साबळे यांची स्टाईल काय तर या अगोदर जर आपण पाहिलं तर कपडे काढून आंदोलन करणं पाण्यामध्ये उतरणं असे वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं मंगेश साबळे यांनी केलेली आहेत आता हेच मंगेश साबळे जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणुकीला सुद्धा उभा राहिले होते लोकसभेच्या आणि भरघोस मतदान एक लाख छप्पन हजार एवढं मतदान मंगेश साबळे यांना पडलं होतं आणि मंगेश साबळे आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर आहेत आंदोलन करतात आणि सरकारला त्यांनी जा विचारलाय आणि त्या पद्धतीनं मंगेश साबळे स्टाईल न आंदोलन करणार असल्याचं सुद्धा सांगितलं एकंदरीत मंगेश साबळे हे पंचवीस वर्षाचं नेतृत्व आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता भरघोस मतदान पडलं आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि आता विधानसभेची तयारी केली पाहिजे तरुणांनी युवकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे असं सुद्धा मंगेश साबळे यांनी आव्हान युवकांना केलेलं आहे आणि येणारी विधानसभा निवडणूक हे ते लढवणार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे एकंदरीत मंगेश साबळे यांना ज्या पद्धतीनं लोकसभेला मोठा प्रतिसाद मिळाला होता अगदी त्याच पद्धतीनं विधानसभेला सुद्धा मिळेल का तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या